मुदखेड तालुक्यातील शिखाची वाडी शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर झाला आहे. या भागामध्ये पाळीव प्राणी धोक्यात आल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अनेक वेळा वन विभागाला सूचना देऊन याकडे वन विभागाचे अधिकारी कवळे हे जाणून बुजून दुर्लक्ष करणे दुर्लक्ष केले जात आहे असाही आरोप शेतकरी यांनी केला आहे. या भागामध्ये बिबट्या जोमात मात्र वन विभाग कोमात दिसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. एकीकडे बघितलं तर शेतकऱ्यांच्या पिकाला कवडीमोल भाव मिळत नाही. शेतकऱ्याने आखाड्यावर छोटे छोटे जनावरे पाळले आहेत. त्या जनावराकडून चार पैसे मिळते मिळेल या आशेसाठी आखाड्यावर जनावरे ठेवली जात आहेत. मात्र एकीकडे बघितलं तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिबट्याला लवकरात लवकर जोरबंद करावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
गेले सगळे शे- खेडेगावातील लोक, शहरातले लोक असे हे जमिनी संपवालेत, जंगल संपवालेत, अं, कंपन्या टाकालेत, कुठे काय करालेत. त्याच्यामुळे हे आता बिबट्या ते झाले सगळे प्राणी, वन्य प्राणी आता खेडेगावामध्ये शिरून लोकांना त्रास झालेत. त्याच्यामुळे त्रासून गेलेत लोक. काय म्हणतील आता दुसरं? अक्षरशः लढायची वेळ आहे साहेब. आज रात्री पस्तीस हजार रुपयाची शेळी खाली माझी. काय करू मी? कोण भरपाई देणार आहे याची? काय करणार आहे गव्हर्नमेंट? काय करायला समजा बघा तुम्ही आता काय म्हणणार आहात सांगा की तुम्ही.
एक दीड दोनच्या सुमारामध्ये बिबट्या आला. अं, बिबट्या आल्यानं शेळीवर त्यानं अचानक हल्ला केला.
हम्म.
आम्ही ते भाऊ दोन बाजूला होते. बाजूला काय म्हैस वळली एक, ते काय वळली म्हणून बघायला गेले तर काय बिबट्या अं, शेळीवर अटॅक करू लागला होता.
हम्म. हम्म.
मग अटॅक शेळी समजा मेल तिथे मागून नंतर बसून त्याला चराट तुटलं नाही, ते खाऊ लागला होता.
हम्म.
मग खाऊ लागल्याने एका छोट्या भावानं आमच्या बघलं, अंबादास बापूराव खानसोळे माझे, त्याने बघलं आणि भाल्यानं जरा हुसकण्याचा प्रयत्न केला त्याला.
हम्म. हम्म.
प्रयत्न केल्याने ते त्यांच्यावर सुद्धा धावून आला.
हम्म.
धावून आल्यानंतर दुसरा एक मोठा भाऊ होता, त्याने एक कडब्याची पेंडी आणून इथं जाळ केला बघा, तेव्हा ते हा इकडे पळून गेला.
हम्म. आता अं, किती वेळ म्हणजे आतापर्यंत किती वेळेस हे बिबट्या इथं आलेला आहे?
आज त्या या उसामध्ये त्याचा सगळ्या असा असा डरकाळीचा आवाज येतो.
डरकाळीचा आवाज नेहमी.
हो, आणि कुत्रे आणि भावाचे दोन तीन कुत्रे खायत. आता त्याला नवीन हे रक्त लागले शेळीचं. आता हे तर आमचे ढोरं गुरं ढोरं आता एवढे हात बघा बघा दाखवा, याच्यावर काहीच ठेवणार नाही आता. हे साखळी सगळं इथले उमाटवाडीचे आमच्या दुसऱ्या भावाचे खाल्ले, अं, कुत्रे खाल्ले त्यानं.
हम्म.
फक्त मुंडकं तेवढे ठेवाले, बाकी सगळं संपूर्ण शरीर खाऊन घ्याले.
त्यावर काही शासनाने केलं पाहिजे का?
हा, शासनाने केलं पाहिजे वारंवार. ते आमचे साहेब आले, ते कवळे साहेब, त्याला सगळ्याला सांगलं बा.
हम्म.
पहिलं ते कवळे साहेब आले, त्याने पिल्ले बघले होते, पिल्ल्याचे ठसे द- गवसले ते महिन्याखाली.
हम्म.
ते प- पिल्ले सुद्धा डुकूते. आता बिबटे आहे, ते इलेलं आहे, मादी आहे ते.
हम्म. हम्म.
काही तुम्हाला अनुदान भेटावं असं वाटते का तुम्हाला?
आता साहेब अनुदान तर भेटावते शासन आमच्या आता समजा आमची राजस्थानहून तीस हजाराची शेळी आणलेली आहे, देऊन देऊन किती अनुदान देतील? आता हे शेळी मिळेल, उद्या वगार मिळेल. आता पन्नास साठ साठ हजाराच्या म्हशी आता त्यात एक बारकं वगार जर त्यांना खाल्लं तर दुधा दुधापासून वंचित राहता. मग एवढी शासन भरपाई देईल काय आम्हाला? का कुंपणाची कशी शेडची शासनानं आम्हाला इथं मोकळं सगळं आहे, जंगल एरिया आहे, त्याच्यामुळे आम्हाला शेडची काहीतरी शासनानं अनुदान म्हणून अं, आमची सोय करावी म्हणजे गुराढोराची.
बिबट्याला तुरुंगात पकडण्यात यावं का?
आता साहेब त्याला तर दहा बारा ते म्हणाले तुमचं काही नुकसान भरपाई देतो, माझं पकडायचा आम्हाला अधिकार नाही, म्हणून असं त्याचं स्पष्ट मतदान आहे मत आहे.
स्टार्ट.
तर शिकाच्या वाडीमध्ये बिबट्याचा वावर गेल्या दोन वर्षापासून आहे. तुम्हाला शेतकऱ्यांनी खूप वेळा निवेदन दिलं, तुम्हाला पाहणी करून दिलात. या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दोन वर्षापासून लगातार कवळे सरांना आम्ही बोलतोय की आमच्या बिबट्याचा काहीतरी या बंदोबस्त करा. आज त्याच गावामध्ये त्याच शेतामध्ये दिगंबर अंबादास नावाच्या व्यक्तीच्या आखाड्यावर येऊन बिबट्याने रात्री शेळी खाल्लेली आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी सरळ सरळ तुमच्यावर आरोप केलेले आहेत की कवळे साहेब आम्ही सांगितल्याच्या नंतर पण काही करत नाहीत. त्याच्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
हे गोष्ट चुकीची आहे. वैयक्तिक असं एखाद्यावर आरोप करणं अधिकाऱ्यावर साफ साफ खोटी आहे. आम्ही यापूर्वी निवघा परिसरामध्ये जनजागृती केलेली आहे आपल्या शिकेच्या इथं अं, याबाबत आणखी आम्ही पुन्हा जन जनजागृती याबाबत माहिती देणार आहोत. याबाबत दोन तीन गोष्टी ठोकताळे असे आहेत की आपले आकडे आहेत ते अं, उघड्यावर न ठेवता ते छोटे जनावरे आहेत ते अं, बंदिस्त करण्या करण्याचा आम्ही वारंवार सांगत आहोत शेतकऱ्यांना. या ठिकाणी पाचही आकडे बघत आहोत की हे ओपन आहेत. शेतकऱ्यांना एकच विनंती आहे आमची की छोट्या जनावर हा बिबट्याचं खाद्य आहे साडेतीन फुटापर्यंतचे, कमीत कमी तेवढे छोटे जनावर आपले बंदिस्त अं, ठेवावे आणि कामकाज करताना बिबट्याला चाहूल लागल असं आवाज करत, एखादा आवाज देत, काठी घेत, काठीला एखादा घुंगरू लावत, संध्याकाळी बॅटरी घेत असे कामकाज करत आहोत. बिबट्या नाही अशातली गोष्ट नाही, पण तो कसा आहे तर आपल्याला त्याप्रमाणे वावर करून कामकाज करणं आवश्यक आहे.
नाही सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता हा झाला पशुविषयी विषय. पण हाच बिबट्या जर शेतामध्ये इथं महिला कामासाठी येतात, सध्या कापूस वेचणीचं सीझन चालू आहे, कोणाला आता ऊस तोडीसाठी ऊस मजूर येतात, त्यांच्यावर जर बिबट्या हल्ला करीत असेल तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हा, याच्याबाबत असं मार्गदर्शन राहील विभागाचं की आपण एकटे एकटे बाहेर पडू नका, लहान लेकराला घेऊन बाहेर पडू नका. काम करताना असं एखादा ऊसाचा फड आहे त्याची तोडणी करायचं आहे, सर्व ऊसाच्या फडाचे सगळं चार पाच नागरिकांनी चाहूल देत ते कामकाज करणं आवश्यक आहे. आपली चाहूल लागली तो बिबट्या तिथून निघून जाईल, आवाज द्यायचा, एखादा फटाका लावायचा.
याप्रमाणे काही गोष्टी आपल्याला करणं वाजवी आहे.
बरं सर, याच्यामध्ये कसं आहे, आता तुम्ही त्याला जर जोरबंद करण्यासाठी जर शासनाला काही प्रस्ताव पाठवला आहे का? जर पाठवला आहे तर त्याच्यावर काही अंमलबजावणी होणार आहे का शासनाची?
नाही, आम्ही वरिष्ठ कार्यालयास याबाबत आपल्या नागरिकांची मागणी नोंदवून घेतलेली आहोत. त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून या भागात बिबट्या नाही अशाची बाब नाही. निवघा परिसर, चिकाचीवाडी, रोही पिंपळगाव ह्या अधूनमधून घटना घडतच आहेत. आम्ही वरिष्ठांना बिबट्याला जेरबंद करण्याचं किंवा उपाययोजनाचं वरिष्ठांना कळलं आहे, त्यांच्या लेवलला पण प्रयत्न चालू आहेत.
सर, याच्यामध्ये एक अजून एक मुद्दा असा आहे की शेळी जी ह्या आता इथं बिबट्यानं मारलेली आहे, या शेळीची किंमत बाजारामध्ये आज यायला गेलं तर पंचवीस हजार रुपयाची किंमत आहे. आणि या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर बिबट्या शेळी खात असेल तर आम्हाला तुटपुंजी त्यांची चार पाच हजाराची मदत आमच्या काय कामाला आहे.
आता शेळीच्या बाबतीत जे काही व्हॅल्युएशन ठरवायचं आहे ते अधिकार पशुवैद्यकीय अधिकारी माळकोटा यांना हे त्यांनी जे शिफारस देतील, संयुक्त बाजारभावाची ताळमेळ आणि त्यांच्याकडचं हे करून आम्ही सदरील प्रस्ताव हा शेतकऱ्यांचा आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करत आहोत.
आपण पाहत आहात, आपण आपण शिखाचेवाडी या गावामध्ये आहोत. या गावामधून आता या गावामध्ये भरपूर असे आखाडे, या जागी भरपूर आखाडे आहेत. इथं पशुधन मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. एक एक म्हैशांची तीन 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 चार चार लाख रुपयाची म्हैस आहे, बैल आहेत, गाईढोर आहेत. यांचं पण इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कुठं नुकसान होईल अशी या शेतकऱ्याची शंका आहे. म्हणून शेतकरी वारंवार यांना वन विभागाला कळवत आहेत की या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करा, पण बंदोबस्त काय होण्याच्या मार्गावर नाही. त्याच बिबट्याने रात्री येऊन एका शेळीचा इथं मुर्दा पाडलेला आहे आणि त्याच जागी आखाड्यावर दोन वयोवृद्ध माणसं आखाडा राखण्यासाठी आले होते. त्यांनी पण या बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अयशस्वी झाला. त्यांनी मग शेडवर दगड मारल्याच्या नंतर बिबट्या हा पळून गेला. पळून गेल्याच्या नंतर त्या बिबट्याचा आता या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं इतकं वातावरण आहे की हा आज या आखाड्यावरती यायला सुद्धा तयार नाहीत. कोणत्या शेतमजूर महिला कापूस वेचणीला यायला तयार नाहीत. ऊस तोडणारे ऊस मजूर ऊस तोडायला यायला तयार नाहीत. तर या शासनाकडे या शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की ताबडतोब या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा, जेणेकरून आम्हाला आमचं हातातोंडाशी आलेलं पीक आता तरी वेचता येईल, ही त्यांचं मागणं आहे. कॅमेरामॅन प्रेम सोबत मी Prabhakar Khansole, the Maharashtra today news, Nanded.